मी आज दर महिन्याप्रमाणे मी दर महिन्यातून एकदा तरी Baramati लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यात जाते आणि त्याप्रमाणेच आजचा दौरा आहे. आज सकाळी आल्यानंतर काही लोकांच्या गाठीभेटी, महाविकास आघाडीची एक आमची मीटिंग, बूथ कमिटीची वर चर्चा, आता प्रचार आहे महाविकास आघाडी एकत्र म्हणून नियोजन कसं करायचं असं एक साधारण मोठा मोठा सकाळपासून आमच्या अनेक चर्चांमधून झाला. त्यानंतर दोन एक बिलं आली होती, त्याच्यात डॉक्टरांच्या वर होणारे अत्याचार, हे I P सीमध्ये जेव्हा नवीन बिल आलं त्याच्यावर काही सूचना डॉक्टरांच्या होत्या, त्याच्यासाठी डॉक्टरांच्या फार इथल्या I am एशी चर्चा सविस्तर झाली, खूप चांगल्या सूचना त्यांनी केल्या. आणि आपल्या संपूर्ण भागामध्ये आणि देशातच खरं म्हणजे आपल्या भागात सीमित नाही आहे, पण ऑनलाईनमुळे बिझनेस किंवा व्यवसाय किंवा जे सगळे आपल्या बाजारपेठा आहेत त्याच्यावर ऑनलाईनचा इम्पॅक्ट किंवा प्रॉफिटचा इम्पॅक्ट आणि गिरायकाला काय मिळतं आहे आणि बाजारपेठांमध्ये काय इश्यूज आहेत याची जी सांगड कशी घालायची ह्याच्यावर एक सविस्तर चर्चा व्यापाऱ्यांशी झाली. आणि याच्याबद्दल मी दर माझं जेव्हा बजेट सेशन असतं दर बस बजेट सेशनच्या आधी मी स्वतः अनेक व्यापाऱ्यांना भेटत असते, कारण का मला एक सेन्स येतो की त्यांच्या काय सूचना आहेत आणि मग जेव्हा आम्ही पार्लमेंटमध्ये बजेट डिस्कस होतं त्याच्यात ह्या सूचना करतो. म्हणजे जी एस टीचं बिल जेव्हा आलं तर त्याच्यानंतर अंमलबजावणीचे काय चॅलेंजेस आले किंवा आज स्लॅब्स आहेत अनेक जी एस टीमध्ये, तर व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की वन नेशन वन टॅक्स म्हणून हा जर बिल आलं तर मग एवढ्या स्लॅब्सची खरंच आता इतक्या वर्षानंतर अंमलबजावणीत आल्यानंतर गरज आहे का? तर अर्थातच हे सगळे मुद्दे माझ्या पार्लमेंटचं जे भाषण असेल बजेट सेशनचं त्याच्यात अनेक वेळा मी बोलते, क्रिप्टोकरन्सी असेल, अनेक खूप विषय फायनान्समध्ये येतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे दरवेळेस बजेट सेशनला बजेटबद्दल मला संधी मिळते आणि निर्मला सीतारामनजींचाही मनाचा मोठेपणा असतो, जेव्हा जेव्हा मी बजेट किंवा कुठल्याही फायनान्स बिलवर बोलते ते आवर्जून माझं नाव घेऊन त्याच्यानंतर त्यांची काय मतं आहेत, त्याच्यामुळे माझा निर्मलाजींचा खूप चांगला डिबेट किंवा चर्चासत्र ही पार्लमेंटमध्ये जवळपास गेल्या त्या फायनान्स मिनिस्टर झाल्यापासून आम्हाला संधी मिळाली चर्चा करायची आणि काही सूचना सगळ्याच काय ऐकल्या जात नाहीत पण मांडल्या पाहिजेत. शेवटी लोकशाही आणि लोकशाहीमध्ये आम्हालाही मतं मांडायचा अधिकार आहे. आणिच कार्यकर्त्यांमधून एक सूर आवर्जून आला की शेतीला हमी भाव मिळत नाही आहे, त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्यांच्या बोलण्यातून नाराजी आली आणि ते निलंबन माझं आणि अमोल दादांचं झालं. त्या निलंबनामध्ये ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना हमी भाव माग मागितला, दूध, कांदा, सोयाबीन, कपास या सगळ्यासाठी जो लढा आम्ही लढतोय त्याला हमी भाव मिळत नाही आणि त्याच्यावर त्याच्या म्हणजे तिथे आम्ही तो प्रश्न मांडला म्हणून माझा आणि अमोलदादांचं.
जे निलंबन झालं त्याच्याबरोबर त्याच्याबद्दल सगळ्याच माझ्या सहकाऱ्यांनी तिथे फार नाराजी व्यक्त केली. त्यांचं म्हणणं आहे की ही लोकशाही आणि लोकशाही जर शेतकऱ्याला हमीभाव मिळण्यासाठी जर निलंबन होत असेल तर हे प्रचंड अस्वस्थ करणारा मनाला आणि वेदना देणार आहे. त्याच्यामुळे हे ही गोष्ट अनेक चर्चांमधून, दिवसभराच्या तीन चार चर्चांमधून निलंबनाबद्दल आली. त्याच्यामुळे कामात सातत्य ठेवून एक दोन नाही तीन वेळा इंदापूरकरांनी आणि Baramati लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी जी मला संधी दिली त्याबद्दल मी अंतःकरणातून त्यांचे आभार मानते. आणि पुढच्या इलेक्शनला दोन हजार चोवीसच्या लोकसभेला महाविकास आघाडीकडे मी Baramati लोकसभा मतदारसंघातून तिकीट मागणार आहे आणि त्या सगळ्याची चर्चा आज ह्यांच्याकडून, कारण शेवटी मतदारसंघातून ह्यांनाही विचारलं जाईल, त्याच्यामुळे ह्यांची मान्यता मला लागेल तिकिटासाठी. त्यामुळे ह्यांच्याशी सविस्तर चर्चा करून त्यांनी माझ्या ह्या मागणीला पूरक असं सहकार्य करावं अशी विनंती मी सगळ्यांना केलेली आहे. तुम्हाला जे विचारायचं
अ, ताई, काल जे परवा कार्यक्रम झाला उद्घाटनाचा, त्यामध्ये विद्यमान आमदारांनी आपल्या गटाच्या कार्यकर्त्याला अतिशय खालच्या म्हणजे गावाने सोडून दिलेल्या, गावात किंमत नसलेल्या कार्यकर्त्याची अशी भाषा वापरली, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
ते खरं तर हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण खूप बदललेलं आहे. महाराष्ट्रात कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या विचाराने हा राज्य चालतो आणि त्याच्यामुळे आज तुमच्या सगळ्यांच्याच चॅनलवर अनेक नेते, सहकारी हे वेगळ्या पद्धतीने महाराष्ट्रात बोलताना दिसतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं आम्ही सगळ्यांनीच समंजसपणाने चव्हाण साहेबांचा वारसा आम्ही चालवत असतो आणि त्या वारसात झालेले आमच्यावरचे जे संस्कार आहेत त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यांनीच संवेदनशील असलो पाहिजे.
मराठा आरक्षणावरून सध्या मराठा समाज जो आहे तो आक्रमक झालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी हे मराठा युद्ध आहे असा अल्टिमेट मुख्यमंत्र्यांना दिलेला आहे. कसं वाटतं?
त्याच्यावरही आमच्या खरं तर मीटिंगमध्ये सविस्तर चर्चा मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबद्दल आमच्या सगळ्यांमध्ये सविस्तर चर्चा झाली. त्यांनीही मला अनेक सूचनाही सगळ्या सहकाऱ्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा ऑन रेकॉर्ड मी सांगते, जे मी पार्लमेंटमध्येही ऑन रेकॉर्ड बोलले, माझं भारतीय जनता पक्षासारखं नाही. भारतीय जनता पक्ष Indapur, Baramati, दौंडमध्ये धनगर समाजाला आरक्षण देणार असं म्हणतं आणि दिल्लीला भारतीय जनता पक्षाचेच लोकप्रतिनिधी धनगर समाजाच्या आरक्षणाला विरोध करतात. आमचं तसं नाही. आम्ही इथेही मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाला पूर्ण ताकदीने त्यांच्याबरोबर आहोत आणि दिल्लीला पार्लमेंटमध्ये ऑफिशियली ऑन रेकॉर्डही आमची तीच मागणी आहे आणि त्याच्यात सातत्य आम्ही ठेवलेलं आहे. भारतीय जनता पक्ष तसं करत नाही आणि सातत्याने आता गेल्या दहा वर्षात तर धनगर समाजाच्या आरक्षणाचं काय केलं आहे हे तुम्ही आपण सगळ्यांनीच पाहिलं. त्यामुळे त्याच्याबद्दलही कार्यकर्त्यांनी तोही प्रश्न मांडला. ज्या पद्धतीने महाराष्ट्र आणि केंद्र सरकार आरक्षणाचा मुद्दा मांडत आहे त्याच्यात सामान्य माणूस भरडला जातोय आणि त्याला न्याय मिळत नाही आणि त्याची फसवणूक होते, जुमलेबाजी चालली आहे, असं सगळ्यांचं स्पष्ट मत.
मुख्यमंत्री आणि त्यांचं शिष्टमंडळ म्हणजे बरेचसे आमदार आज दावोसला गेलेत. खरं तर अभ्यास दौरा म्हणून सांगितला जात आहे. तुम्ही कसं बघताय या दौऱ्याकडे?
नाही, दावोसला अभ्यास करायला कोणी जात नाही. कोणी सांगितलं अभ्यास? कोणी तर म्हणलं अभ्यास दौरा आहे?
त्यांचं स्टेटमेंट आहे तसे की आम्ही दावोसला चाललो आहे पुढचे गुंतवणुकीचे.
कोणाचं स्टेटमेंट आहे अभ्यास दौऱ्याचं? नाही नाही दावोसला चाललोय म्हणले का? कारण का अभ्यास दौरा म्हणले असतील तर माझं स्टेटमेंट वेगळं असेल.
ताई, कांदलगावमध्ये
नाही नाही एक मिनिट, मला दावोसचं पूर्ण करू दे, कारण that's very important. दावोसला अनेक वर्ष इन्व्हेस्टमेंटसाठी अनेक मुख्यमंत्री जातात. आदरणीय पवारसाहेब नव्वदाच्या दशकातही दावोसला साहेब गेलेले आहेत, ह्या भागातले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून. त्याच्यामुळे दावोसमध्ये जाण्या ही चांगली गोष्ट आहे. मी त्याचं मान कुणाचंही सरकार असलं तरी दावोसला गेलंच पाहिजे आणि जाऊन चांगल्या इन्व्हेस्टमेंट्स आणल्या पाहिजे, ही माझी भूमिका आहे, कुणाचंही सरकार असलं तर. पण दावोसला जाताना महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री, त्यांच्या ऑफिसमध्ये दोन लोक, इंडस्ट्री मिनिस्टर, त्यांच्यावर एखादा दोन सेक्रेटरी, एक पाच सहा लोकांचं डेलिगेशन, दहा लोकांचं डेलिगेशन मी समजू शकते. पण तुमच्याच चॅनलवर मला सा सांगण्यात आणि आजच्या पेपरमध्ये वाचण्यात आलं की सत्तेचाळीस लोकं आले गेलेली आहेत आणि करोडो रुपये त्याचा चुराडा त्याच्यासाठी झालेला आहे. त्याचा मी जाहीर निषेध करते. दावोस हा अभ्यास दौरा नव्हे. दावोसला फक्त इन्व्हेस्टमेंट्स घेण्यासाठी काय पद्धतीचे लोक दावोसला येतात जे इन्व्हेस्टर्स असतात. It's a investors conference, academic conference नाही आहे. त्याच्यामुळे जर कोण अभ्यास दौऱ्यासाठी जात असेल तर हे हास्यास्पद आहे. आणि मला वाटतं आर टी आयमधून त्याची मग माहिती काढली पाहिजे की नक्की खर्च किती झाला आणि या पैशाला जबाबदार कोण आहे. आणि इन्व्हेस्टमेंटसाठी गेले, पण मागच्या वर्षीही गेले होते, मग किती इन्व्हेस्टमेंट्स त्याच्या म्हणजे रियालिटी किती झाली? का नुसते जाऊन दावोसमध्ये सगळे त्या बर्फात खेळून येण्यासाठी टॅक्सपेयरचा पैसा नाही, जाऊन इन्व्हेस्टमेंट्स घेऊन दोन दिवस पट काम करून पटकन परत यायचं आहे. That is what Davos is, World Economic Forum.
आता गेल्या वर्षी उजनी धरण साठ टक्के भरलं होतं.
म्हणजे दोन अडीच महिन्यामध्ये इतका बेसुमार पाण्याचा वापर झाला. उजनी धरण कोरडं पडण्याच्या मार्गावर आहे. सगळ्या प्रतिनिधींनी गेले तीन महिने सातत्यानं वृत्तांकन करून उजनीची स्थिती धोक्यात आहे असं वेळोवेळी जाणवलं. कांदलगाव ते भिगवण पंचेचाळीस किलोमीटर अंतरावरची सगळी शेती त्या उजनीच्या उपसा पाण्यावरती अवलंबून आहे. आज परिस्थिती पाऊस नसल्यामुळे विंधन विहिरीला पाणी नाही, विहिरीला पाणी नाही. अशा परिस्थितीमध्ये नदीपात्रातून पाणी सोलापूरपर्यंत पाच पाच दहा दहा टी एम सी पाणी केवळ साठ टक्के पाणी असताना सोडलं जातं. सीनामाडा बोगद्यातनं पाणी सोडलं जातं. रब्बी हंगामाची आवर्तनं चालू इथं, म्हणजे नसलेल्या तिजोरीतून भयान चालू आहे. गेले तीन महिने सातत्याने वृत्तपत्रांनी हा पाठपुरावा करून एकही लोकप्रतिनिधी, विधानसभा सदस्य असेल,
मी ऑफिशियली पत्र लिहिलेलं आहे.
ताईंनी पत्र दिले.
नाही,
हा नाही नाही
मी
परवा
नाही इथलं विधानसभा सांगतो मी,
मी नाही नाही ते लोकल
ता- तानाजीराव, परवा ताई आम्ही Indapur हे पुणे कलेक्टरला
हा
पत्र दिले.
उपसाहेब सगळी भेटलोय.
स्वतः भेटले
भेटलंय,
ती पत्र ते पत्राच्या
मी. मी मी काय
बैठक झाली आमची.
प्रती द्या.
काय केलं सांगितलं. मी दोन महिन्यापूर्वी तुमच्या सगळ्यांच्या तुमचे आपण सगळ्यांचं झालं आणि सगळ्यात जास्त जर फॉलोअप कोण करत असेल उजनीच्या पाण्याचे, मारुत्र पाटील आहेत.
बैठक झाली.
ते मला, मी त्यांना उलट म्हणते, तुम्ही रोज मला बॅड न्यूज का देता? रोज मला ते बॅड न्यूज देतात. रोज सकाळी मला उजनीत सांगतात आज पन्नास, मग चाळीस, मग त्रेचाळीस, सतरा. जेव्हा सतरा आलं त्यांनी मी त्यांना सांगितलं आता मला मेसेज नका करू. रोज बॅड न्यूज म्हणजे एक दिवस किती वेळा मी तुम्हाला बोलले ते की तुम्ही फक्त वाईट बातमी द्यायलाच कसं मेसेज करता.
ह्याच्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की धरणग्रस्तांना जे आरक्षित पाणी जे आहे ते कुठल्या टप्प्यावर, समुद्र सपाटीपासून उंचीच्या कुठल्या टप्प्यावर किंवा किती टक्केवारीच्या पुढं त्यांनी उचलायचं, कारण शेवट एक दहा लिटर सुद्धा पाणी राहणार नाही सीनामाडा बोगद्यातनं जर खाली सोडलं तर अशी उजनीची अवस्था आहे.
पण मी नाही नाही मला मला माझं तुमचं पूर्ण मी दोन ते अडीच महिन्यापूर्वी मी ट्विटरवरनं तुम्हाला तारीखही देऊ शकते.
हा
मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि डी सी एम वन आणि डी सी एम टू दोघांनाही सांगितलं होतं, पन्नास टक्के होतं मला वाटतं तेव्हा उजनी, करेक्ट का सेहेचाळीस, की उजनीमध्ये पाणी कमी आहे, पुण्यामध्ये का पाणी कमी आहे, तुम्ही कृपा करा आणि पाण्याचं नियोजन करा.
हा
त्याच्यानंतर मी पुण्यात दोन भाषणं केलेली जी रेकॉर्डवर आहेत, या चॅनलवाल्यांना सगळ्यांना माहिती पण आहे की दोन महिन्यापूर्वी सगळ्या वर्तमानपत्रात आलेलं आहे, मराठी आणि English.
हम्म.
As a matter of fact आजच सौरभ रावांनी तसंच स्टेटमेंट केलं जे मी केलं होतं दोन महिन्यापूर्वी की आता पुन्हा पिंपरी चिंचवड किंवा पिंपरी चिंचवड, पुणे आणि ग्रामीण शहरामध्ये कृपा करून सगळीकडे तुम्ही हे बंद करा, कन्स्ट्रक्शन बंद करा, सगळ्याचा आढावा घ्या, सगळं म्हणजे काय किती नक्की कचरा, पाणी, वीज लागणार आहे, सगळं कन्स्ट्रक्शन थांबा पुण्यात, सगळ्याचं नियोजन करा आणि त्याच्यानंतरच पुढच्या परमिशन द्या. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आज सकाळच्या वर्तमानपत्रात सौरभ राव डिव्हिजनल कमिशनरचं आयडेंटिकल स्टेटमेंट आहे जे मी अडीच महिन्यापूर्वी केलं होतं. एक त्याच्यानंतर मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे किती वेळा ह्याच्याबद्दल बोलले हे सगळ्या चॅनलच्या रेकॉर्डवर असेल. त्यानंतर तिकडून आज म्हणजे अजून पाणी चाललंय चाललंय चाललंय. त्याच्यानंतर शेवटी मी राज कलेक्टरांचीही पंधरा दिवसापूर्वी का दहा दिवसापूर्वी जाऊन भेट घेतली, म्हणलं अहो पाण्याचं काय चाललंय, म्हणजे collector, D C M one, D C M two, मुख्यमंत्री, डिव्हिजनल कमिशनर, सगळं. आणि फक्त ग्रामीण नाही, पूर्ण जिल्ह्यात. मी ह्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मीटिंग होती शिर्डीला, माझा पहिला मुद्दा पाणी होता की मी सुरुवातच याच्यात केली की ह्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक पदाधिकारी, तुमच्याकडे असेल चॅनलला ते माझं भाषण किंवा यूट्यूबला पण, पाण्याचा विषय अतिशय गंभीर होणार आहे. टँकरची परिस्थिती आज Baramati लोकसभा मतदारसंघात जल जीवन मिशनमध्ये हाय परफॉर्मिंग मतदारसंघ आहे, पण सोर्सला पाणीच नसेल तर त्या टाकी आणि कनेक्शनचं करू काय मी?
कुठून? हा.
त्याच्यामुळे तुम्हाला जेवढी अस्वस्थता आहे त्याच्यापेक्षा जास्त मला
आणि एक दुसरा असा मुद्दा आहे की एक कोणी किती होती काय हे तरी कळतं की आमच्या जमिनी गेल्या पाहिजे तिथं सगळ्या शेतकऱ्यांच्या.
नाही नाही माझं म्हण
लोक असे धडाधड लोकसत्तासारखे वृत्तपत्र सातत्याने पाठपुरावा करून वन एडिशन बातमी टाकायला लागले, तरी सुद्धा खालची सोलापूरची लोक कसलेच ऐका नाही तर ताई.
नाही तुम्ही दुसऱ्यांना का जबाबदार ठरवता? आपल्या राज्याच्या, आपल्या जिल्ह्यातल्या मला पूर्णपणे मान्य आहे तुमचं, पूर्णपणे मान्य. म्हणजे तुम्हाला ज्या वेदना होत आहेत त्या गेले अडीच महिने मी हा मुद्दा म्हणते, अडीच महिने. तुम्ही माझी कुठलीही प्रेस काढून बघा,
नाही नाही पाठीमागे तुम्ही मुद्दा मांडला होता.
मागे पण मी इथे बोलले नाही, नाही मुद्दा मांडून नाही हो, पण म्हणजे मी पार तर पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनला महिने मागच्या महिन्यात गेले ते ह्या महिन्यात मी सांगितलं तुम्ही जर आता नियोजन नाही केलं ना तर मी तुमच्या इथे येऊन हंडा मोर्चा करणार, नाही तर आंदोलन करून इथेच बसणार, मी जाणार नाही, कारण का प्लॅनिंगच नाही आहे पाण्याचं. पूर्णपणे बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते, माझा पूर्णपणे मान्य आहे तुमचा आरोप.
ताई, दुसरा एक प्रश्न आहे. कांदलगावमध्ये जाहीर विकासाचा कार्यक्रम होता आणि त्यात म्हणजे एकत्र राष्ट्रवादी असताना त्यावेळी तालुका अध्यक्ष तीच व्यक्ती होती आणि आताही अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष ती व्यक्ती आहे. आपल्या पदाधिकाऱ्यांना इतक्या बांडगुळा शब्द किंवा गा गाव तालुक्यात फिरून देणार नाही, धमकीवाजा शब्द, गुंडशाही शब्द वापरले जातात, आपल्या कार्यकर्त्याला एकदम खालच्या भाषेत बोललं जातं, त्याबद्दल तुम्ही कार्यकर्त्याच्या भूमिकेला काय म्हणजे काय बोलणार आहे किंवा काय मत आहे तुमचं?
मी तुम्हाला खरं सांगू, महाराष्ट्राचं राजकारण अतिशय गलिच्छ झालं आणि दुर्दैवी आहे, कारण का हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आणि आपण सगळ्यांनीच गेले साठ वर्ष, म्हणजे चव्हाण साहेबांना आपण कदाचित पाहिलं नसेल, तुम्ही वयाने खूप लहान आहात, पण एक अतिशय सुसंस्कृत राजकारणी म्हणून चव्हाण साहेबांकडे आम्ही आदर्श म्हणून पाहतो आणि त्यांच्याच दिलेल्या चौकटीत आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीत आम्ही राजकारण समाजकारण करतो. आणि त्यानंतर आजचं जे राजकारण महाराष्ट्रात सगळीकडेच झालं आणि सत्तेतले अनेक पक्ष, एक असा नाही, सगळ्याच पक्षांची जी भाषा आहे ती या पातळीची झाली आहे. तुम्हाला मी जबाबदारीने सांगते की मी सत्तेत असलेल्या, आत्ताची गोष्ट नाही, सहा महिन्यापूर्वीची असेल, मी स्वतःहून काही सत्तेत असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना फोन केला आणि सांगितलं की तू तू मेमे आपण सगळे मिळून थांबवूया, तुम्ही पण हल्ला बंद करा, आम्हीही आमच्याकडून जर काही चूक होत असेल तर मी त्याची नैतिक जबाबदारी घेते की महाविकास आघाडी करून पातळी सोडून हल्ला होणार नाही, तुम्हीही करू नका.
पण तसं काही झालं नाही. आणि त्यानंतर अनेक असल्या भाषेत आमच्याकडून बोलणारे सगळे आता त्याच बाजूला गेले. त्याच्यामुळे ही जी भाषा, जी पातळी आहे ती आमच्या संस्कारात बसत नाही. एक दुसरं, आदरणीय पवार साहेबांचंही वागणं तुम्ही पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे हे सगळं जे नवीन राजकारण महाराष्ट्रात होतंय हे गलिच्छ आहे. आणि मला असं वाटतं की आरेला खारे म्हणणं फार त्याला काय फार हिंमत लागत नाही, पण गप्प बसून सहन करायला जास्त ताकद लागते, कारण का शेवटी आपल्यावर झालेले संस्कार हे आपण सोडू शकत नाही. याचा अर्थ आम्ही वीक आहोत किंवा घाबरलेले आहोत असा अर्थ नाही.
तर राष्ट्रवादी काँग्रेसमधील आमदार अपात्रता प्रकरणी सुनावणी जी आहे ती विधानसभा अध्यक्षांकडे आता होते आणि यात अजित पवार गटातील आमदार आपलं उत्तर जे आहे ते विधानसभा अध्यक्षांकडे देणार आहेत. मात्र अमोल मिटकरी असं म्हणतात की आजही राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष हे अजित पवारच आहेत, कारण आमच्याकडे मेजॉरिटी तेवढी आहे, चार खासदार आहेत आणि निवडणूक आयोग आम्हाला नक्की न्याय देईल. कसं बघता?
मी नाही त्याच्याकडे बघत, मी कोर्टात काय झालं ते
ताई, Baramati तील एका खाजगी कार्यक्रमामध्ये अजितदादांनी स्पष्ट म्हटलं की Baramati कुणी उभी केली हे तुमच्या अंतर्मनाला विचारा, असा एक सवाल उभा केलाय. त्याकडे आपण कसं पाहता?
माझ्या अंतर्मनात काय मला माहिती नाही.
एकोणीस जानेवारीला पंतप्रधान सोलापूरमध्ये येत आहेत, सोळा हजार घरांचं लोकार्पण होत आहे.
अतिथी देवो भव, देशाचे प्रधानमंत्री आहेत, महाराष्ट्रात त्यांचं स्वागतच होईल. महाराष्ट्राचे संस्कार आहेत आणि देशाचे प्रधानमंत्री आहेत, कुठे जाऊ शकतात आणि आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. अतिथी देवो भव. तर सोलापूरचे खासदार त्या कार्यक्रमाला असतील हजर एवढं बघावं आपण.
कालच सार्वजनिक कार्यक्रमामध्ये खासदार Supriya Sule यांचं नाव न टाकल्यामुळं राडा झाला. त्यावेळेस आमदार भरणे म्हणाले की आजपर्यंत महाराष्ट्रात कुठेही खासदारांचं नाव टाकायची प्रथा नव्हती, पण मीच Indapur मध्ये सुरू केली आणि त्यावेळेस नाव नसल्यामुळे तो राडा झाला आणि कालच पाटी दुरुस्त करून आज नाव टाकण्यात आलं. त्याबद्दल आपलं काय म्हणणं?
माझं काही याच्यावर मत नाही. माझं म्हणणं आहे, मी तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल करून तुमची सेवा करण्यासाठी आलेले आहे. त्याच्यामुळे पाठीवर नाव टाकलं नाही टाकलं, मी खरंच तुम्हाला सांगते, मी एवढा विचार नाही करत, मी खरं सांगते. अजून कोणाला काय विचारायचं?
रुपालीताई चाकणकर सातत्याने तुमच्यावर टीका करतात, म्हणतात तीन वेळा सुप्रियाताई लोकसभेला निवडून आले, ते अजितदादा पवार यांच्यामुळे आले.
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत म्हणण्याचा अधिकार. Anything else?
Okay.
रोहितदादांच्या कारखान्या ईडीच्या दाढी टाकल्या जातात ताई, तर त्या दाढी पवार साहेबांना भाजपला मदत करावी लोकसभेला असं बोललं जातं, चर्चा आहे अशी, काय सांगा?
लोकशाही आहे, प्रत्येकाला काही बोलायचा अधिकार आहे.